शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
चंडक प्रशाला या ठिकाणी बाळे, उत्तर सोलापूर या ठिकाणी सात दिवसाचं निवासी प्रशिक्षण या ठिकाणी सुरू आहे. या प्रशिक्षण शिबिरामध्ये आपल्या जिल्ह्याचे मुख्य आयुक्त आदरणीय कादर शेख साहेब, त्याचप्रमाणे शिक्षण जिल्ह्याचे आयुक्त सचिन जगताप साहेब यांच्या संयुक्त प्रयत्नाने हे ट्रेनिंग राज्यस्तरावरचं या ठिकाणी जिल्ह्याला आणलेलं आहे. सोलापूर जिल्ह्यामधील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, खाजगी प्राथमिक शाळा, त्याचप्रमाणे आश्रमशाळा, इंग्लिश मीडियम स्कूल, माध्यमिक शाळा अशा सर्व विभागातून सोलापूर जिल्ह्यातील अकरा तालुके आणि शहर या ठिकाणाहून सुमारे चारशे शिक्षक आणि शिक्षिका यांनी या प्रशिक्षणामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. सकाळी साडेपाच ते रात्री दहापर्यंत हे प्रशिक्षण अत्यंत उत्साहामध्ये या ठिकाणी सुरू आहे. या प्रशिक्षणासाठी महाराष्ट्र राज्याच्या विविध जिल्ह्यामधून वेगवेगळे लीडर ट्रेनर हे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या ठिकाणी ध्वजारोहण, रामधून, त्याचप्रमाणे विविध प्रात्यक्षिकं, त्याचप्रमाणे तंबू सजावट, कार्यानुभव अशा विविध प्रकारचं प्रशिक्षण इथं शिक्षकांना दिलं जातं. शिक्षक हे सात दिवसाचं प्रशिक्षण घेऊन शाळेमध्ये प्रशिक्षण मुलांना देणार आहेत. म्हणजे शासनाने जो स्काउट गाईडचा युनिफॉर्म मुलांना शालेय गणवेशाबरोबर दिलेला आहे त्याचा खऱ्या अर्थाने फायदा होईल. बहुतांश शिक्षक विचारत होते की शासनाने शालेय युनिफॉर्मबरोबर तर स्काउट गाईडचा युनिफॉर्म दिला आहे, पण त्या युनिफॉर्म घातलेल्या मुलांना शिकवायचं काय? त्यामुळं माननीय शिक्षण अधिकाऱ्यांनी या ठिकाणी हे प्रशिक्षण लावून शिक्षकांना शाळेमध्ये काय शिकवायचं, कोणते उपक्रम घ्यायचा, कोणता अभ्यासक्रम घ्यायचा, मुलांच्यासाठी काय ॲक्टिव्हिटी घ्यायच्या, हे सर्व काही या ठिकाणी प्रशिक्षणामध्ये आम्ही शिकवलेलं आहे. आणि ही जबाबदारी as a district training commissioner म्हणून, जिल्ह्याचा प्रशिक्षण आयुक्त म्हणून, कॅम्प डायरेक्टर या नात्याने माझ्यावर सोपवलेलं आहे आणि अत्यंत उत्साहात हे प्रशिक्षण सुरू आहे.
सावधान, हाताचं स्विंग पुढे पाठीमागे करायचं आहे. एकला उजवा हात पुढे, एक गिनती से सगळ्यांनी उजवा हात पुढे, पोझिशन हे असेल, असं नको, असं म्हणा, असे असं उजवा हात थांबा, गिनती से दो, डावा हात, शाबाश, बहुत अच्छा, यही काम लगातार शुरू कर.
पाटील सर, लीडिंग करा, लीडिंग. सरांना पुढे सर माहिती आहे सगळं.
एक दो, एक दो, एक दो, एक दो, एक, दोन, स्विंग जाऊ दे हाताचं पुढे पाठीमागं. शबाश. ढोल कुठं झोपला का ढोल? खांद्याच्या रेषेत, खांद्याच्या रेषेत, खां- हाताचं हाताचं फक्त काम हातात.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.